चुपल्याक की बघा काय नव तीस रुपयाचं खड्ड्यात.
मी म्हटलं एवढं.
इथं मी उसळीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक वाटण करून घेतलेले आहे. त्यानंतर काळा वाटाणा कणी उकडून घेतलेले आहे. इथं आता कढई ठेवलेले. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं माझी घरातली सगळी कामं झालेली आहेत. आज काय मी तुम्हाला घरातली कामं दाखवणार नाही आहे, कारण आज मला थोडंसं कणी झाडं वगैरे लावायचे आहे, त्यासाठी मी नर्सरीत गेली होती. हे बघा आमच्या इथं जवळपासच आहे, तर तिथं मला घरात लावायलासाठी पण थोडी पाहिजे होती आणि बाहेर ठेवण्यासाठी पण थोडी कणी अशी शोची झाडं वगैरे पाहिजे होती. प्लस मला कुंड्या पण घ्यायच्या होत्या. घरात लावायलासाठी मी प्लॅस्टिकच्या कुंड्या बघितल्या, कारण बाहेर लावायलासाठी प्लॅस्टिकच्या कुंड्या म्हटलं का ना की त्याला तडा जातो असं म्हणतात. मला पहिल्यांदा त्याच घ्यायच्या होत्या, पण एक ताई म्हटले की ते उन्हामुळं असं तडा जातो, त्यामुळे कणी शक्यतो मातीच्या कुंड्या वगैरे असं घेत जा बाहेर लावायलासाठी जर पाहिजे असेल तर. हे बघा, हे एक आणलेलं आहे, हे एक मला पाहिजे होतं. त्यानंतर हे छान आहे आणि हे साडेतीनशे रुपयाला एक, असे मी दोन आणलेले आहेत हे. त्यानंतर इथं स्नेक पोचचं पण आणलेलं आहे. आणि हे हे मी कणी टी व्हीच्या साईडला ते बेसच्या दोन्ही साईडला ठेवायलासाठी हे दोन आणलेले आहेत. त्यानंतर मोठ्या दोन कुंड्या आणि एक छोटी, बाकीच्या कुंड्या मी ठेवल्या कारण ते ह्याला कणी आता म्हणजे आहेत पॉट, तर मग कुठं जर कोल्हापूरला गेली ना तर शोचे असे छान असे पॉट असतात का नाही, त्या पॉटमध्ये हे असेच पॉट बसवायचे, हे हे असेच पॉट कणी बसवायचे, म्हणून मग हे असले पॉट घेतलेले नाहीत. आता ह्याला होलं पाडायला पाहिजे. आणि सगळ्याची किंमत माहिती आहे, त्या ताईने किती दहा दहा काय पाच पाच रुपये कमी केलं, तेराशे पंचवीस झालं बघा एवढ्याशाची किंमत. अजून तिथं छान छान इथं वर अडकवायलासाठी पण कणी आहेत, पण कणी ह्याचीच किंमत आता तेराशेच्या वर गेली, मग कशाला पुढं बोलते. <laughs> बास केलं म्हटलं आणि थोड्या दिवसांना कार्यक्रम करायचा. चला, मी अजून कणी प्लॅस्टिकच्या कुंड्या घेतलेल्या, पण मी त्या ठेवल्या. म्हणजे आता मी थोडीशी जी झाडं घेतलेली आहेत की नाही त्याला ते आहेत प्लॅस्टिकच्या कुंड्या, म्हटलं राहू दे नंतर घ्यायला येतील. पण त्या मला नंतर असं वाटलं की घेतल्या असत्या तर बरं झालं असतं, कारण माती अजून पण माझ्याकडे शिल्लक आहे आणि अजून पण मला का नाही झाडं पाय लागतील, कारण आपण जे विटांचं कच्चं बा केलं होतं की नाही, कच्च्या विटा ठेवून त्यामध्ये माती लावली होती आणि चवळीचं वगैरे लावलं होतं बघा, भेंडी वगैरे, तर ती माती एवढी आहे ना तर ते सगळं आता मी काढून कुंड्यामध्ये भरणार आहे. त्यामुळे मला अजून कणी कुंड्या वगैरे लागतील. तर हे आता म्हटलं पहिल्यांदा मला कणी गरम खिळा, त्या ताईने सांगितलं खिळा गरम करा आणि घाला. मग मी मला जे लक्षात आलेलं मार्तूल गरम करून घालायचं, म्हटलं आता ते आणि कधी काढत बसायचं, म्हणून ह्यांना बोलवलं. ह्याने ते मार्तूलनं एकदम जे हे केलं की नाही तसं तडाच गेला. प्लॅस्टिक असल्यामुळे ते हलकं प्लॅस्टिक आहे एकदम, त्यामुळे कणी पटकन एका ह्याच्या घावातच कणी त्याचा तडा गेला. म्हणून म्हटलं राहू दे, कारण मेणबत्ती लावून आणलेली कणी विझली, म्हणून म्हटलं परत आणि कधी हे करायचं.
मग काय केलं, मेणबत्ती बाहेर वाऱ्यानं लागणं झाली म्हणून घरातच आणलं, गॅसवर मारतूल गरम केलं, त्यानं उलट पटकन कनी पटापटा होलं पडलेत. काकी त्या दोन कुंड्या आणा मोठ्या त्या.
आता तेल आणि कशाला पाडलं सा चिंबी बिंबी ते जाणार आपोआप पाणी. तिथे ते होल का काय नाही
भाजत होल नाही, ते अंकडा लिहिलेला आहे ऐंशी ऐंशी रुपयाला.
होय मी म्हणते होल सरळ दिसाय नाही म्हणून.
हां,
बस की पाक जाईल पाणी कोरडं पडा.
पाक नाही, चार ठिकाण जागी जागी करायला पाहिजे.
होय का ते
होय, ते नाही मग जगत नाही, मरतंय, त्याला ऑक्सिजन किंवा त्यांचं पाणी झिरपायला वगैरे असं बी जायला ते ठेवायला लागतं होलं.
एकदम हलकं आहे त्याच्यामुळे लगेच जायला लागले.
प्लास्टिक बाहेर ठेवलं की तडा जाणार आहे, घरात ठेवायचं प्लांट आहे.
होय मग ती साठी ती तशीच म्हणते घरात ठेवलं बरं पाणी करणार आता आणि ते पाणी करणार ना
म्हणून प्लॅस्टिकचं घेतलंय. पाण्याला ह्याला तर छो दुसऱ्या प्लेटा मिळतात हा, त्याच्याकडून नाही, ह्याच्या खाली असं ठेवायचं प्लेटा.
नाही तर घरात सगळं पाणी यायचं.
होय, नाही तर तेवढंच बाहेर नेऊन कनी दोन दिवसाला पाणी घालून थोडं वेळ आणायचं असं करायचं. म्हटलं त्यानंतर हे ऐंशी ती तीस अजून काढणार काढा आता काढल्याचं तर
शेकड्याला ऐंशी रुपयाला कोणीकडनं काढूया तेच कट्टा झाला तर होऊन देतो हो. ते एका बाजूच एक काढून
ते मावशी म्हणत ते कॅन मधनं पण उरलेले झाला.
मध्ये तेवढी माती घालायची.
होय, आणि आज दोन तीन कुंड्या आणल्या ते होत्या
कुंडे बारके आणलेले बरं पडते, माती लई लागत नाही हो.
मातीच्या आणा, त्याला ते बी करायचं. कात्री आणतो कट करतो त्यांच्यावर मनी प्लांट करायचं.
हम्म
असलं मनी प्लांट विकायला तेच आहे की ते सगळे.
घट केवढी झाली, घट झाली ती.
थोडं आणू ते काय आहे ना
नको आहे का कशाला म्हणून घट पडायला लागली.
बस एवढी.
हम्म.
Pratibha, गहू कुठं आहे तिथं आणून जाऊ जरा.
इथंच आहे गिरणी, इथे गिरणीजवळच आहे.
हां, किरण जरासं पडायला लागले. नाही टाकलं याच्यात कुजते रे ती.
मीच टाकले आता, खत झालं ते
तर ती कुजते रे. कचरवाला बायका झोपले की
होय, दुपारचंच येते या.
बायका सगळ्या ओरडते त्या.
तर काय, चारला आलं तर चालतंय, चार पाच.
होय, बायका म्हणजे झोपायच्या टायमाला हिची वाट बघत बसायला लागते. इथे बी नाही लवकर दारात नाही रडला की बसतोय असं माणूस कचरावाला आल्या म्हणून दारात नाही बसते आता बघ.
माती खाली काढायला लागते
का
ते सकलात ठेवायला पाहिजे ना. काय त्याच्यावर माती टाकली, डब्बल काम म्हणायचं.
आता
काढ
हं, आता ह्याच्यात काय लावायचं?
कशात
ते लाव तसं. हे कसली पुडी
ते दोडक्याचंच की
घालू? कुठं घालू तिथं?
इथं पण तिथं तिरकं व्हाय नाही नका की
नाही तिथं
ठेवा तो घर झाडल्याशिवाय का नाही आत येणार नाही.
तिथं पाणी नाही त्याने भर घालू.
वरून पडली चला बाकीचं.
पडली की तापू नकोच तुमच्या नादाला लागून हे करते खाली.
कचरा सगळा टाकला नाही का?
होय टाकला,
ते टाकतो थांबा.
इकडे टाका. के
आणि कशा कशात लावतसा?
हे कशात लावायचं मला लागलं, कुंडी लावायला पाहिजे होती ना.
ह्या ह्याच्यात
त्याच्यात ते पान लावूया त्याचं, तर ते साईडचं आहे ते त्यात लावूया, खरं मधलं कुठं लावायचं,
आणि बारकं काढ आहे ते ते कसलं झाड आहे ते वाळलेले
कुठं वाळलं
ते मध्ये आहे ते हे हे कसलं आहे झाड
त्याला हाय ते पर्पल कलरचं फुल लागतं, वाळाय नाही ते हाय ना.
एक आहे. आणि टपात लावायचा, टपात बी आहे दारात. दोन जागी असला तर दारात काय लावायचं. ठीक आहे बी
ते छोट्या कुंड्या
इथं कुठं ठेवायचं? इथं कुठं वर
त्याला हलवायला लागणार, उद्या जाऊन घेऊन आणि कुंड्या उद्या का करणार नाही. हो काकी बघा बघ्या कसं दिसतंय.
छान दिसते. उचलायला बरं पडते ना तेवढीच आपले पाणी जरी दारात जर असं घालून ठेवलं आणि मागणं ठेवलं तर चालतं.
त्याच्या खाली आता प्लेटा आणायला पाहिजे होता.
त्यानंतर पाणी तर दारात घालायचं जरा.
त्यानंतर गहू थोडंसं उन्हात ठेवलं होतं, ऊन आलं म्हणून, कारण मला दळप करायचं होतं. हे शेवटचं गहू आहे, म्हणजे मी आता बघा मे महिन्यात आणलं होतं, एकदम चार महिन्याचा पावसाळ्यातला बाजार भरला होता ना, तर हे आता शेवटचं, म्हणजे अजून मला आता हे पंधरा दिवस कनी गहू जातात, म्हणजे पीठ ह्याचं जाते बरोबर चार महिने मला तो बाजार पुरला. तर पावसाळ्याच्या वेळी कनी असंच तुम्ही जर धा आणून ठेवले एकदम कनी पावसाळ्यात सारखं सारखं पण आणावं लागत नाही आणि ते वाळवायची वगैरे पण गरज नाही लागत, कारण पॅकिंग एकदम पोतं आणलं कनी की ते वाळलेलंच असतं आणि चांगलं असतं, त्यामुळे क्वालिटी पण चांगली भेटते. तर इथे मी आता शेवटचं दळप म्हणून गव्हाचं दळप करून घेतलं. अजून मला की नाही ते माझ्या कठाड्यावर थोडंसं की नाही नळ आहेत की नाही ते असं कटडा उभा करायला नळ लावलेली, तर ते थोडं थोडंसं की नाही असं खोल आहे. तर मी एका नळात की नाही ते हे तुळस लावलेले आहे, तुम्ही बघितले असेल मागे कधीतरी, ते नागोबा ठेवला आहे बघा तिथे. तर मला ते बाकीचे अजून माझ्याकडे तीन नळे आहेत, शक्यतो तसं चार आहेत, पण चौथ्या ह्याच्यात कनी ते रान कसलं तर उगवलेलं आहे ते निघत नाही, पण तीन नळे तर आता माझ्याकडे आहेत. तर त्यात मला कनी तुळशीची रोपं लावायची म्हणते, माझं आता लक्षात आलं की त्यात मी चारही नळातनी जसं तुळशीची रोपं लावली की छान दिसेल असं कठाड्यावर. आणि ते असं आडवे असतात का नाही ते कुंड्या काय म्हणायचं ते असं बकेटसारखं असतं, तर ते आणून जरी ठेवलं पुढं मागं तरी छान वाटेल. मग वेळ होता म्हणून मी पहिल्यांदा आता गव्हाचं दळप केलं, ते तसंच की नाही गिरणीला लावलं, कारण संध्याकाळी वेळ करून गिरण लावली की नाही सगळ्यांच्या लाईटी लागल्या की मग गिरण व्होल्टेज पटकन असं पकडतं जास्त आणि मग ते की नाही फास्टमध्ये दळप होत नाही, वेळ लागतो त्याला, लोड येते असं. त्यामुळं की नाही म्हणून म्हटलं आता संध्याकाळ व्हायच्या अगोदर सगळ्यांच्या लाईटी लागायच्या अगोदर दळपं लावून घ्यायचे म्हणून म्हटलं पहिल्यांदा गव्हाचं दळप करून घेतलं. आता माझ्या इथे पण तुळशीचे रोपं की नाही पहिलं उगवायचे, पण ते आता फुलाच्या झाडामुळं पण ते आता उगवेनच झालेलं आहे.
तुळशीची रोपं, तुळशीची रोपं हो. दोन तीनच त्याची म्हणजे आम्ही मोठ्या मोठ्या आल्यात, तिच्या दारात पाहिजे, छोट्या नाहीत, जास्तीच्या नाहीत हो.
रोप पाहिजे.
केवढ्याच्या काय आलंय म्हणा ते कुठं नाहीच.
कुठं आहे नाही.
हो
ही कसली भारी आहे.
हो, तिचं ते म्हणतात ते रोप नाही, एकच आहे ना ते.
हम्म, एकच त्याला पाठ.
तुळशीचंच की.
नव नव ते नव ते फुलं तुळशीचे पानं बघा कसे आहेत आणि ते बघा.
हो तुळशीच आहे हो. माझ्या त्या फुलाच्या झाडानं कनी खाली येणं झाल्यात. ते नळ आहे की नाही, ते नळात आलं दुसरं एक रोप लावलेले तुळशीचं आले, ते आजूबाजूच्या नळातनी लावतो. ते झाडं आणली ते दोन मिळालेत, दोन तरी लावूया सध्या. स्कर्ट फाटल.
त्यामुळे समोरच्या ताईकडं होतं, तिच्या इथं पण बघायला गेली होती, तर तिच्या इथं पण भेटलं नाही. आमच्या पलीकडल्या काकांच्या इथं दारात छोटे छोटे रोपं होती. त्यानंतर माझ्या कठाड्यावर पण एक दोन रोपं उगवलेलं ते काढलं. जसजशी रोपं लावत होते ना, मला वाटत सगळं दार माझं असं झाडमय व्हायला पाहिजे, सगळ्या दारात सगळ्या बाजूने अशा कुंड्या लावायच्या वाटत होत्या. माती तर आहे माझ्याकडं बऱ्यापैकी, आणि उन्हाळ्यात कसं असतं कुंभारांचे तिथं शेतवडीत असतं किंवा ते विटा वगैरे करतात ना, त्यामुळे ते देतात मागितलं तरी. पण कधी माझ्याकडं कुंड्या पण नाहीत आणि रोपं पण नाही आहेत, त्यामुळे कधी नाहीतर इतकं भारी वाटत होतं, अजून लावावं अजून लावावं असं वाटत होतं.
तरी पण मी आता ती वर पत्रे वगैरे ठेवलेले आहेत ते काढून घेईन आणि चुलीच्या साईडनं पण कनी चूल जरा बऱ्यापैकी आता करायची आहे. कोपऱ्यात पावसाळा असल्यामुळे ती झाकून ठेवलेले. आता उन्हाळा जरासा पडला की ती चूल पण नीट करणार आणि हळूहळू कनी एक दोन एक दोन कुंड्या का असं थोड्या थोड्या दिवसांना आणून ते सगळीकडे कनी झाडं लावून घेणार. चला आजची कनी रोपं तुम्हाला कशी वाटली ते सांगा आणि ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथेच बंद करते. धन्यवाद.